आधी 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 जुन्या काळामध्ये काय सांगावं बाई, आधी आधी जुन्या काळामध्ये अध्यक्ष मांग म्हणलं की वाटायचं वाईट, मांग म्हणलं की वाटायचं वाईट. ओ दादा, पण आज मांग माझी कॉलर टाईट टाईट, आता मांग माझी कॉलर टाईट टाईट, आता मांग माझी कॉलर टाईट. आधी आधी ओहो ओहो. अध्यक्ष एक तर खाली बसा, महिला मंडळ तुमच्याच आया बहिणी बायका बसलेल्या बरं का. जे आईवर बायकोवर बहिणीवर प्रेम करत असल त्यांनी परत उठायचं नाही. कार्यक्रम जयंतीचा आहे, हा काय तमाशा नाहीये तुम्ही उठून नाचायला. बरं मी जर डान्स केला तर तुम्ही डान्स करा, मीच गपचीप आहे म्हणलं तुम्हाला डान्स करायची काय गरज, करायचंच असेल तर जागेवर बसून करा, उठून उभा राहून डान्स करू नका. जाग्यावर जागेवर एन्जॉय करा, एन्जॉय. बसा ओ राजा, ऐका ना माझं, खाली बसा. आणि ज्याला ज्याला वाटतंय का नाही मला लय भांडण करायचंय ते लांब जा अंधारामध्ये, दोघं बी कुणी तुम्हाला आवरा येणार नाही. अंधारात जावा आणि मनमुक्त भांडण करून मग दमल्यावर इकडे या. आधी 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 जुन्या काळामध्ये, आधी आधी जुन्या काळामध्ये मग म्हणलं की वाटायचं वाईट, मग म्हणलं की वाटायचं वाईट. ए पोरा, पण आज मांग माझी कलर टाईट टाईट, आता मांग माझी कलर टाईट टाईट, आता मांग माझी कलर टाईट. बघा आहो आहो, मातंग समाजाने माझ्याकडे बघायचंय, मातंग समाज. अहो कित्येक युगे जातीवादी आम्ही छळलं, आडनाव लावलं की तेही आम्हा नडलं.
आडनाव लावलं की तेही आम्हा नडलं, आडनाव लावलं की तेही आम्हा नडलं.
चळवळीसाठी जेव्हा डफड हे कडकडलं, त्याचं डफडक टिपरू आता पेनासारखं घडलं.
डफड्याचं टिपरू आता पेनासारखं घडलं, डफड्याचं टिपरू आता पेनासारखं घडलं.
मधी मधी आमच्या हापिसामधी, मधी मधी आमच्या हापिसामधी, अहो हापिसात झकपाक लाईट, हापिसात झकपाक लाईट. ताई, आव मधी मधी आमच्या हापिसामधी, आता हापिसात झकपाक लाईट. झपक झुपुक झपक झुपुक झपक झुपुक, लाईट लाईट आहे, लाईट आहे. आता हापिसात झकपाक लाईट, पण आज मांग माझी कॉलर टाईट टाईट, आता मांग माझी कॉलर टाईट टाईट, आता मांग माझी कॉलर टाईट.
टाईट, आता मांग माझी कॉलर टाईट,
चला,
आता मांग माझी कॉलर टाईट.
क्या बात. पोरी हो, लहुजी वस्ताद साळवे कोण होते? कार्यकर्ते लेकर बघा, तुम्ही जयंती केली ती खूप योग्य काम केलंय. गावोगावी जयंती करतात, लाखो रुपयाचे डीजे डॉल्बी बँड बाजा लावतात. यांनी काय लावलं पाहिजे, पण यांनी परिवर्तन होत नाही. कार्यक्रम शाहिरीचाच पाहिजे, त्या ठिकाणी परिवर्तन होते. लहुजी वस्ताद साळवे यांच्या बापाचं काय नाव? अण्णा. पोरगी म्हणते अण्णा भाऊ, बरं आहे का? तोंडात मारायला आहे का कुणी? बघा, लहुजी वस्ताद यांच्या पप्पाचं नाव होतं राघुजी मांग. राघुजी मांग, राघुजी मांगाने वाघाला टरा टरा फाडलेला आहे.
आहा.
ती आपली अवलाद आहे, हाय का नाही? म्हणून म्हणायचं आहे, तलवार फिरवून लहुजींनी क्रांती केली, लेखणी चालवून अण्णांनी मैना लिहिली.
लेखणी चालवून अण्णांनी मैना लिहिली, लेखणी चालवून अण्णांनी मैना लिहिली.
कधी तलवार तर कधी लेखणी कामी आली, अशा दोन्ही ही जात पक्की झाली.
आता दोन्ही बाजूनी ही जात पक्की झाली. आता दोन्ही बाजूनी ही जात पक्की झाली.
कुणी कधी आमच्या नादी बिदी, कुणी कधी आमच्या नादी बिदी, नादी लागल्यावर सोसल का फाईट, नादी लागल्यावर सोसल का फाईट. अहो कुणी कधी आमच्या नादी बिदी, नादी लागल्यावर सोसल का फाईट. पण आज पण आता मांग माझी कॉलर टाईट टाईट, आता मांग माझी कॉलर टाईट टाईट, आता मांग माझी कॉलर टाईट. हे
आता मांग माझी कॉलर टाईट टाईट, आता मांग माझी कॉलर टाईट टाईट, आता मांग माझी कॉलर टाईट.
हे क्या बात. बघा, जुन्या जमान्यामध्ये माझ्या माता बहिणी या ठिकाणी बसलेल्या आहेत. खाण्यापिण्याची टंचाई होती, महागाई खूप होती, काम धंदा काही मिळत नव्हता, नाही का? म्हणून आपली लेकरं शेंबडे नागडे उघडे पहिले होते. पण आता सुटा बुटात आणि टाय आणि कोटात आहे, है की नाही? म्हणून म्हणायचं आहे, नव्हतं शिक्षण ना राणी बाणी नव्हती, बोलणं वंगाळ होत स्वच्छ वाणी नव्हती.
बोलणं काळ होत स्वच्छ वाणी नव्हती, बोलणं काळ होत स्वच्छ वाणी नव्हती.
आरामचं बोलणं तर स्वच्छ नव्हतं, पण म्हणायचंय आम्हाला आम्हाला समजून घेणारी शहाणी नव्हती, आजवर लहुजी अण्णांची गाणी नव्हती.
आजवर लहुजी अण्णाची गाणी नव्हती, आजवर लहुजी अण्णाची गाणी नव्हती.
असली बुद्धी सांगा होती का कधी, असली बुद्धी होती का कधी, मग चंदनाने केलं या राईट, माझ्या चंदनाने केलं या राईट. आवासली बुद्धी सांगा होती का कधी, मग गुरुजींनी केलं या राईट.
आहा.
पण आता आता मांग माझी कॉलर टाईट टाईट, आता मांग माझी कॉलर टाईट टाईट, आता मांग माझी आलं कॉलर टाईट आहे भाऊ.
आता मांग माझी कॉलर टाईट, आता मांग माझी कॉलर टाईट टाईट, आता मांग माझी कॉलर टाईट.
आधी आधी जुन्या काळामध्ये, आधी आधी जुन्या काळामध्ये मांग म्हणलं की वाटायचं वाईट, मांग म्हणलं की वाटायचं वाईट. पण आज, पण आता मांग माझी टाईट टाईट, आता मांग माझी कॉलर टाईट टाईट, आता मांग माझी कॉलर टाईट.
आता मांग माझी कॉलर टाईट टाईट, आता मांग माझी कॉलर टाईट टाईट, आता मांग माझी कॉलर.
आता मांग माझी कॉलर टाईट.